आमचे नवनवे व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओ खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करा आणि हो, या घंटीला क्लिक करायला अजिबात विसरू नका.
या बातमीचे प्रायोजक आहेत ज्ञानदा ॲग्रो मटेरियल, शेतकऱ्यांच्या विश्वासाचं एकमेव ठिकाण. सर्व प्रकारचे बी बियाणे, कीटकनाशके, जैविक औषधे, रासायनिक खते यांचे अधिकृत विक्रेता. हर्सुलमधील सुप्रसिद्ध व्यापारी आनंद मगर यांच्या ज्ञानदा ॲग्रो मटेरियलमध्ये भात बियाणे, भुईमुंग बियाणे व सर्व प्रकारचे भाजीपाला बियाणे योग्य दरात मिळतील. आमचा पत्ता हर्सुल, तालुका त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक. आमचा मोबाईल क्रमांक 7498668268. तसेच आमच्याकडे मालवाहू गाडी Bolero pickup, Mahindra Scorpio, Omni van भाड्याने मिळेल. आमचा संपर्क 7498668268. Dnyanada tours and travels, Harsul, तालुका त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक. शेतकऱ्यांच्या समस्या निवारण्यासाठी जानेवारी येथे पार पडली महत्त्वपूर्ण बैठक. ही बातमी सविस्तर बघण्याआधी आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर Jee News Marathi चे न्यूज चॅनल सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन वाजवा. दिनांक 28 डिसेंबर 2023 रोजी ठीक 11:30 वाजताच्या सुमारास जानेवारी येथे शेतकरी कामगार पक्ष इगतपुरी तालुक्याची बैठक ॲडव्होकेट दामोदर पागेरे यांच्या अध्यक्षतेखाली अरुण भोर, तालुका सरचिटणीस, इगतपुरी शेतकरी कामगार पक्ष यांच्या घरी घेण्यात आली होती. शेतकऱ्यांवर होत असलेल्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी शेतकऱ्यांना एकत्र होऊन लढा दिलाच पाहिजे, मराठ्यांना आरक्षण मिळालंच पाहिजे, असे वेगवेगळे विषय या बैठकीमध्ये मांडले गेले व सर्व विषयांवर चर्चा करून पुढील ठराव घेण्यात आले. यावेळी नाशिक जिल्ह्यातील भात पीक हे मुख्य असून या भाताच्या पिकाला योग्य तो भाव मिळावा यासाठी व्यापारी बाहेरून भात, धान साड आणून विकला जातो. इगतपुरी शिवारात पिकवलेल्या धानास योग्य भाव देण्यासाठी शेतकऱ्यांना भाव मिळत नसल्यामुळे भाताचा कचरू बागुल, कचरू पाटील, मनोहर पाटील भोर, अशोक वाजे, दीपक गायधनी, अशोक बोराडे, तानाजी भोर आदी उपस्थितांनी संदीप पागेरे यांचे आभार मानले. Jee News Marathi जिल्हा प्रतिनिधी अशोक पगारे, Jee News Marathi, नाशिक.